पाच जण आले वरती, कमेंट करा. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभ सकाळ.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हो, तुम्हाला पण विष्णू दादा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष सुखाचं, समाधानीचं, भरभराटीचं जावो. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. झाला का चहा, पाणी, नाश्ता? नवीन वर्ष तुम्हाला आरोग्यदायी जावो. चहा पाणी झाला का मग? आलो शेताकडे मोटर चालू करायला. हो का? शेतकऱ्याचं तेच रुटीन चालू असतं सकाळी. चहा नाश्ता बाजूला राहतो, पण लगेच वावरातल्या कामाचं नियोजन लागत. बाकी काय चाललं मग विष्णू दादा? कांद्याचं रोप आला का नाही लावायला अजून? का लावले पण? उन्हाळा बसलो शेतामध्ये. आलोय पण थोडा लेट लावायचा आहे. हो का? उन्हाळा कांदे का ना मग? कारण उन्हाळा कांदे थोडंसं लेटच राहते. दिवसभर नेमकं लाईव्ह घ्यायला जमत नाही आणि सकाळी सकाळी लाईव्ह घेतलं का मेंबर पण कमी राहते. आणि वॉच टाईम पूर्ण रिवर्स होऊन गेला विष्णू दादा. वॉच टाईम रिवर्स झाला, सबस्क्रायबर रिवर्स झाले. वैताग आलाय त्या यूट्यूबचा पण. त्यात कॅटेगरी जर बदलली तर मग तर अवघडच आहे. म्हणजे काहीच येणार नाही, व्ह्यूजच येणार नाही डायरेक्ट. कुठे गेले दाजी? तर दादाचा पेपर आहे आज विष्णू दादा, 11वीचा. तर त्यालाच कॉलेजला सोडवायला गेले. पहिलाच पेपर आहे आज मराठीचा.
आणि शूटिंगला दररोज जावं लागत का विष्णू दादा? पण मग दररोज असं सापडतं का कीर्तन? रोज नाही, हप्त्यामधून एक दोन वेळेस. हो का? मग चॅनलवर तर व्हिडिओ पण कंटिन्यू नसतील पडत ना, हप्त्यातून एक दोन वेळाच? कधी कधी दररोज पण जावं लागतं. तिकडे गेले की
सगळं केलं.
कॉन्टेंट आहे भरपूर, पण त्याचं लय अवघड राहतं हो विष्णू दादा. बाकीचे आपण म्हणतो ना सोलर पंप, ते असं काही ज्या सरकारी योजना आहे ना, त्यांचं पण अगोदर पूर्ण लिखाण करून घ्यायला लागतं एखादा व्हिडिओ ऐकून आणि मग तो रेकॉर्डिंग करायचा. आणि लिखाण करायचं म्हटल्यावर तर अर्धा एक तास जातो आणि एवढा वेळ आपल्याकडे शिल्लक राहत नाही. आणि हे कसं आहे माहिती आहे का, अगोदर आहे ना 10-12 व्हिडिओ लिहून ठेवलेले आणि त्याच्यामुळे थोडा थोडा बदल करून सांगितला जातो. आणि ते सोलर पंप ते जर म्हटलं ना तर मग त्याची डायरेक्ट नवीनच माहिती लिहावं लागेल. तसं टाकून पाहणार मी, एखादा वेळ भेटला ना थोडं थोडं लिहून. एक दिवस गेलं तरी 7 दिवस. हो, मग क्लिपा क्लिपा टाकते ना, म्हणजे ते पूर्ण 3 तासाचं कीर्तन आहे तर समजा थोडं थोडं जरी टाकलं ना 8-8, 9-9 मिनिटाचं तरी पुरतं ना मग. ते चॅनलचं नोटिफिकेशनच पडत नाही बरं का, मला पाहावं लागेल आता डायरेक्ट सर्च करून. कारण कसं आहे, व्हिडिओ पाहायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मग पडती नाही व्हिडिओवरती. कंटिन्यू पाहत राहिला ना मग बरोबर पडते. सोलर पंपाचे व्हिडिओ खूप चालतात ताई. तेच ना, एका टाकून बघा, पण त्याला पण आहे ना विष्णू दादा, एक एक दिवस तर त्याचं लिखाण काम करायला जाणार आहे मला. आणि नेमकं एवढं एकखटी वेळ भेटत नाही हो, तास 2 तास का ते लिखाण करायला. आणि हे व्हिडिओचं असंच राहतं, एखादा व्हिडिओ पूर्ण ऐकायचा, तो लिखाण करायचा आणि मग रेकॉर्ड करायचा.
त्याच्यामुळे तर नवीन चॅनल काढला याचा कंटाळा. म्हटलं नवीन तरी चांगलं चालेल, पण काही नवीन नवीन व्ह्यूज नाही चालत एवढे. आणि ते कसं राहतं माहिती का, आता याचं वळण पडेल आहे ना विष्णू दादा, शक्यतो सोलार पंपाचं पण मला नाही वाटत, कारण मी ते PM किसान योजनेचा टाकला होता ना, तर तो पण नाही चालला एवढा. आणि याचा लाडक्या बहिणीचा टाकला तो पण नाही चालला. नाही तर लाडक्या बहिणीचे तर किती व्हिडिओ चालू राहिले, पण तो पण नाही चालला. हॅपी न्यू इयर दीदी. हॅपी न्यू इयर दादा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानीचं, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो. टाइम लागला तरी चालेल, पण व्हिडिओमध्ये माहिती एकदम बरोबर असली पाहिजे. याची पण माहिती आहे ना विष्णू दादा, बरोबरच राहते बरं का, पण कसं होतं, भेटत नाही, त्याच्यामुळे लोक चिडचिड करून जाते. नाही तर माहिती बरोबरच असते. आता सरकार जर शेतकऱ्यांना थापा मारतात, तर आपल्यासारखं पण काय करणार आहे, असं आहे ना. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ताई. तुम्हाला पण निशा ताई, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. 7 number like done. Okay okay, धन्यवाद. 7 नाही, 2 नंबर असेल कदाचित, 7 मेंबर आहे. झाला का स्वयंपाक निशाताई? आपा दादा, झाला का चहा पाणी? शेतात आहे का घरी मग अजून? बाजरीची भाकरी करते ताई. हो, बाजरीची भाकरी आणि कढी. कढी बनवायची आज, कढी नवीन वर्षाची. गोड आंबट सुरुवात. वहिनीने काही मेनू केला का बघितलंच नाही मग अजून. जेवण चालू आहे. बापरे, काय मेनू आहे मग जेवायला आज? जेवायला मेनू काय मग आपा दादा आज?
तुमचे व्हिडिओ बघितले बरं का निशाताई, छान व्हिडिओ आहे तुमचे पण. म्हणजे दोन तीन व्हिडिओला केले मी फक्त कमेंट. व्हिडिओ भरपूर पाहिले पण कमेंट दोन तीनच व्हिडिओला केले. आणि कुठून आहे निशाताई तुम्ही? गावाचं पण नाव सांगा. ठीक आहे, तर या चॅनलवरची लाईव्ह मी बंद करते निशाताई, दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह घेणार आहे मी, योगिता आरोटे ब्लॉगवर. तर वेळ मिळाला तर नक्कीच दोन कमेंट त्याला पण करा. आणि ह्या लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि लई वैताग असतो बरं का निशाताई, सकाळी सकाळी घरच्यांना बाजरीच्या भाकरी, पोरांना परत पोळ्या डब्याला, आणि दोन माणसासाठी सेपरेट भाजी, परत पोरांसाठी पण सेपरेट भाजी. म्हणजे चारच माणसं आहे घरात, पण डायरेक्ट डबल स्वयंपाक होऊन जातो. तर बघा, आपले आझाद पाखरू पण आलेले. जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र सेना. स्वागत आहे तुमचं पण आझाद पाखरू दादा. आणि आपले तुलसीदास दादा पण आलेले, खूप दिवसातून आले बरं का लाईव्हला. कमेंट त्यांची कंटिन्यू असते. एवढं शेती काम बघून सुद्धा पण ते सपोर्ट करतात. मनापासून धन्यवाद तुलसीदास दादा. आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा बरं का. हे वर्ष तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं तुलसीदास दादा, आरोग्याचं जावो. नाश्ता पाणी झाले का? चहा पाणी? हो, चहा पाणी झालं बरं का. आणि नाश्ता काही एवढा कंटिन्यू नसतो आपला, डायरेक्ट स्वयंपाकच असतो. नमस्कार हो योगिताई म्हणते. नमस्कार विष्णू ए तुलसीदास दादा, तुमचं झालं का चहा पाणी नाश्ता? मग नवीन वर्षाची सुरुवात कशी काय झाली तुलसीदास दादा? 2025 बोलता बोलता 2024 गेलं, 25 चालू झालं. या कामांमध्ये कसं येतं कसं जातं काहीच नाही ध्यानात राहत. दररोज उठून तेच आपलं, हे काम झालं ते काम राहिलं, याच्यामध्येच जातं.
तुलसीदास दादा, तुम्ही मेंबरशिप घेणार होते ना? योगिता ताई, मी तुमच्या शुभेच्छांचा स्वीकार करतो, पण आपले वर्ष नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला असते, गुढीपाडव्याला नवीन. हो, ते तर आहेच दादा, पण कसं आता प्रत्येकाचं तेच म्हणणं झालं, नवीन वर्ष नवीन वर्ष, मग आपण पण म्हणतो. नाही तर तसं खरं नवीन वर्ष आहे ना आपलं मराठी वर्ष हे गुढीपाडव्याच्या दिवशी चालू होतं. हे इंग्रजी वर्ष, हे इंग्रजांचं वर्ष आजपासून चालू होतं. आपलं खरं वर्ष पाडव्यापासून चालू होतं. कोणीच नाही. तुलसीदास दादा, तुम्ही मेंबरशिप घेणार होते, काय झालं, घेतली नाही? मग एकदा बोलले होते ना तुम्ही घ्यायची आहे असं. मी चहा चहा मी घेत नाही, पण आता नाश्ता करण्यासाठी गावागावात आहे. आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमासाठी ओके ओके. नक्कीच एखाद दिवशी येऊ तुलसीदास दादा. तर व्हिडिओला चांगल्यापैकी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद बरं का तुलसीदास दादा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोठे व्हिडिओ बघताय तुम्ही, तर त्याबद्दल खरंच मनापासून आभार. कारण कसं भरपूर आपले सगळे यूट्यूब फॅमिली पण सगळे शॉर्ट व्हिडिओज बघतात, जास्त व्हिडिओला काय कुणी वेळ देत नाही. अख्ख्या यूट्यूब फॅमिलीमध्ये फक्त तुम्हीच मोठ्या व्हिडिओला वेळ देते बरं का. मला ते फोनपे किंवा काही चालवता येत नाही, त्यांची माहितीही नाही. फोनपेचं काहीच नाही राहत दादा तिथं. फक्त जे 29 रुपयाचं आहे ना, तिथं तुम्ही सामील व्हा या बटनावर क्लिक करा आणि फक्त जे 29 रुपयाचं आहे ना तेच दाबा, बाकी काहीच नाही. तुम्हाला फोनपेचं त्याचं काहीच नाही करायचं. फोनपे सुपर चॅटला लागतं विष्णू दादा, आहे महिपाल दादा, याला नाही लागत फोनपे. फोनपे सुपर चॅटला लागतं, याला नाही लागत. हे फक्त तुम्ही सामील व्हा बटनावर दाबा किंवा जॉईन व्हा बटन येतं बघा, त्याच्यावर क्लिक केलं का लगेच मेंबरशिप होऊन जाईल.
सोपं आहे, फक्त जॉईन व्हा. तुमची कोणती भाषा आहे त्याच्यावर अवलंबून राहील. जॉईन व्हा एका सामील व्हा त्याच्यावर आलं की क्लिक केलं की झालं. आपण पैठण येथे आला होता पण आमच्याकडे आला नाही. पैठणपासून 125, बापरे, इतकं लांब. आमचं इथून पैठण 125 आहे तुलसीदास दादा. आता आम्ही येणार आहे ना परत, तुम्हालाच आम्ही पैठणला बोलू. परत येणार आहे आम्ही एप्रिलमध्ये, तर तिथं पैठणला आलो का तुम्हाला परत आम्ही पैठणलाच बोलू भेटायला. निम्म्यावर. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. दुसऱ्या चॅनलवरची लाईव्ह चालू करते मी. तुलसीदास दादा, त्या चॅनलच्या लाईव्ह वरती या. एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याला सपोर्ट केलाच पाहिजे, मी ते करतो. तेच ना मग, सपोर्ट तर खूप महत्वाचा आहे हो. <clears throat> जिथं सपोर्ट आहे ना तिथं सक्सेस आहे कुठं तरी. सपोर्ट खूप महत्वाचा आहे. कुठल्या कामात जा तुम्ही, सपोर्ट खूप महत्वाचा असतो. कोणत्याही क्षेत्रामध्ये सपोर्ट केला तरच.
ठीक आहे मग तुलसीदास दादा, मनापासून धन्यवाद बरं का तुमच्या सपोर्टबद्दल. तर दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह चालू करते मी, नक्कीच या तिकडं पण दोन कमेंट. कारण दुपारी काही वेळ भेटत नाही लाईव्ह घ्यायला, तर त्याच्यामुळे म्हटलं थोड्या वेळ घेऊ आत्ताच.